Hi hello good morning, Jayshree Jagtap YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला आपण इथे ना इन्स्टंट गुलाबजामुनची रेसिपी बघणार आहोत. तर मी इथे चारशे ग्राम गुलाबजामुन चितळे बंधूचं पॅकेट घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये चारशे ग्रामच्या याला चार कप आठ कप पाणी व आठ कपला थोडी कमी पाच कप हे घेतलेली होती मी शुगर. माझ्याकडं जजमेंटसाठी काही नव्हतं तर मी कप वापरलेला आहे, तुम्ही प्याला वगैरे काही वापरू शकता. आणि त्याच्यानंतर हे पाक बनवण्यासाठी हळूहळू मी त्याला साखरेला आणि पाण्याला मिक्स करून असं हलवत होते आणि छान मिक्स करून त्याला हे करून घ्यायचं. मिक्स झाल्याच्यानंतर हे क करायचं. आणि कोणी कोणी खव्याचेही गुलाबजामुन करतात, ब्रेडचेही करतात. तर माझ्याकडं मला शॉर्टकट करायचे होते, माझ्या मुलीचा बड्डे होता तर बड्डेमध्ये उद्या पाहुणे येणार होते, तसे आज संध्याकाळी मी बनवत होते. त्यासाठी वेलची पावडरही नव्हती ऐन टायमावरती, मग काय करणार, वेलदोडे होते. वेलदोड्याच्या नंतर मी त्याची वेलची पावडर करून घेतली. इथे आपलं गुलाबची ते गुलाबजामुनचं पीठ मी एका डिशमध्ये काढलेलं आणि त्यानंतर मी कोणी कोणी पाण्यातही पीठ कणिक मळून घेतं, पण मी दुधामध्ये घे केलेलं. दुधामध्ये मळून घेतल्यावर छान लागतात गुलाबजामुन. त्यानंतर थोडं थोडं दूध घालून, थंडच दूध होतं, फ्रीजमध्ये मी गरम करून ठेवलेलं होतं, ते थंड दूध वापरलेलं मी. तर सगळं मिक्स करून त्याचा मस्त डग तयार केला. आणि डग तयार केल्याच्यानंतर थोडं थोडं पीठ घेतलं आणि त्याला मस्त छानपैकी मळवून घेतलं एका हातावरती. आणि त्याचे छोटे छोटे छान आपल्याला पाहिजे मीडियम साईजचे तसे मी बॉल्स बनवले, छान गुलाबजामुन बनवले. त्याच्यामध्ये माझी मुलगी मध्ये मध्ये करत होती, त्यामुळे थोडंसं शूट घ्यायला मला थोडा प्रॉब्लेम येत होता. माझ्याकडं मी नवीन नसल्यामुळे थोडंसं म्हणजे होतं आहे व्हिडिओंचं वगैरे. तर हे बघा इथे मी छानपैकी हे करून घेतले आणि त्यानंतर असे एकसारखे सगळे गुलाबजामुनसाठी बाईट्स बनवत होते. सगळे बाईट्स एकसारखे बनवल्याच्या नंतर मी त्यांना मस्त छान गोल गोल करून घेत होते. याला थोडासा वेळ लागतो आपल्याला, तर मला काही नाही फारसा वीस मिनटं लागलेले. तर मी सगळं एकत्र करून त्यांना बाईट्स बनवून असे गोल मस्त हे करत होते, गुलाबजामुन बनवून घेतले गोल आकाराचे. आणि हे बघा गोल आकाराचे. तर माझे गुलाबजामुन तुम्हाला कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा मी मस्त छान असे मीडियम साईजचेच केलेले. त्याच्यानंतर ते पाकात टाकल्याच्या नंतर अजून फुलतात. हे बघा छान मस्तपैकी गोल करून घेतले. गोल केल्याच्या नंतर आणि सगळे एकत्र मी गोल करून घेतले. त्यानंतर सगळे डिशमध्ये एकत्र बाजूला काढलेले. त्यानंतर मी एक गॅसवरती कढाई ठेवली. कढाईवरती कढाई गॅस चालू केला, कढाईमध्ये तेल ओतलं. आणि माझ्या बोलण्यामध्ये थोडीशी मिस्टेक होत असेल तर सॉरी.
हे बघा, तर आपलं पाकही छान उकळलेला होता. हे बघा, तुम्हाला दाखवते. पा उकळल्याच्या नंतरच मी वेलची पावडर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्यालाही पूर्ण छानपैकी हलवून घेतलं. आणि हां, पाक करताना कधीही पाक झाल्याच्या नंतर थंड करून घ्यायचा आणि नंतरच गुलाबजाम पण थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मग मिक्स करायचे. हे बघा, गॅसवरती मी कढाई ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं. कोणी कोणी तुपातही फ्राय करतात, पण तुपाचा कसं आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवतो तर सेविंगसाठी जसं त्याचं व तूप वगैरे थंड झाल्यावरती वरती येतं ना. हे बघा, मस्त तुम्हाला लागेल तसे त्या पद्धतीने तुम्ही ब्राऊन कलर, डार्क ब्राऊन वगैरे ब्लॅक कलरचे पण गुलाबजामुन तुम्ही बनवू शकता. आणि घरगुती केलेले थोडेसे वेगळेच असते आणि भरपूर होतात आणि मन भरून सगळे खातात. माझं हे ऐन टायमावरती झालेलं डिसिजन होतं. तर माझ्या मुलीचा दुसऱ्या दिवशी बड्डे होता आणि माझ्याकडे अचानक पाहुणे येणार होते. मग म्हटलं गोड डिशमध्ये काय बनवू. माझे गुलाबजामुन हे बघा झाले, मी पाकातही टाकलेले. तयार झाले आपले गुलाबजामुन. माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.